दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. देव गेले नाथा घरी कावडीने पाणी भरी, देव गेले नाथा घरी कावडीने पाणी भरी, कावडीने पाणी भरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग ना एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. देव गेले गोरोबा घरी चिखल तुडवू लागे हरी, देव गेले गोरोबा घरी चिखल तुडवू लागे हरी, चिखल तुडवू लागे हरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. देव गेले सावत्या घरी भाजी खुडू लागे हरी, देव गेले सावत्या घरी भाजी खुडू लागे हरी, भाजी खुडू लागे हरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी.
देव गेले जणीच्या घरी, दळण दळू लागे हरी. देव गेले जणीच्या घरी, दळण दळू लागे हरी, दळण दळू लागे हरी. राम कृष्ण हरी म्हणा राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी म्हणा राम कृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, एकनाथा घरी, एकनाथा घरी. धन्यवाद.